मुंबईवर धुक्याची चादर पसरली आहे. गेल्या 2 दिवसांपासून मुंबईमध्ये पावसानं विश्रांती घेतल्यानं वातावरणामध्ये बदल झालाय. त्यामुळे सकाळी धुकं तर दुपारी कडक उन्हाचा तडाखा असल्याचं पाहायला मिळतंय. धुक्यामुळे दृश्यमानता देखील कमी झाली आहे आणि या बदललेल्या वातावरणाचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी यांनी.
मुंबईत गेल्या 2 दिवसापासून पावसाने विश्रांती घेतलेली आहे आणि हवामानात अचानक बदल झालेला पाहायला मिळतोय. आज सकाळपासून मुंबईत धुक्याची चादर असल्याचं पाहायला मिळत आहे. पूर्ण मुंबईवरच धुकं असल्याचं पाहायला मिळतंय. मी आता दादर चौपाटी या ठिकाणी आणि नेहमी या ठिकाणी बांद्रा परिसर असो किंवा वरळी परिसर असो, अगदी या चौपाटीवरून पार दिसत असतो, परंतु आता मात्र 100 मीटरपर्यंतची सुद्धा दृश्यमानता कमी झाल्याचं या ठिकाणी पाहायला मिळते आहे. जो सी लिंक आहे तो सी लिंक सुद्धा या ठिकाणावरून दिसत नाही. सगळ्या ज्या इमारती असतात बाजूला दिसणाऱ्या त्या सुद्धा या धुक्याने पूर्णपणे ओढलेल्या दिसत आहेत. त्यामुळे दृश्यमानता सुद्धा कमी झालेली आहे. पूर्ण मुंबई असेल किंवा महामुंबईचा परिसर असेल, त्यात नवी मुंबई असेल, ठाणे असेल, या परिसरामध्येच अशा प्रकारचे धुका आहे. त्यामुळे दृश्यमानता सुद्धा कमी झालेली या ठिकाणी पाहायला मिळते. यामुळे मात्र उकाडा सुद्धा वाढलेला आहे आणि पुढचे काही दिवस अशाच प्रकारचं हे धुकं मुंबईवर असण्याची शक्यता सुद्धा वर्तवण्यात येत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट आसिफ मनोज कुलकर्णी, Zee 24 taas, Mumbai.